आदेश रामकृष्ण हरी माऊली. आपण आळंदी येथे फ्रूटवाला धर्मशाळा याच्यासमोर वारकरी राजा म्हणून हे दुकान आहे, इकडे आलो आहे. आणि इकडे हे जे दादा आहेत यांचं हे दुकान आहे, राम महाराज असं या दादांचं नाव आहे. आणि यांच्याकडे वारकरी माऊलींसाठी जे काही लागतं, म्हणजे शर्ट लागतात किंवा टोप्या असतील किंवा असे सदरे असतील लहान मुलांसाठी, ते पण मिळतात. आणि जसं आपण बघू शकता की या दादांनी स्वतःहून एक शर्ट घातलेला आहे, ते पण ह्या दुकानात मिळेल. आणि हे इकडे जी क्वालिटी किंवा व्हरायटी मिळते ती तुम्हाला पूर्ण आळंदीत मिळणं शक्य नाही आहे. आणि ह्यांचं जे रेट्स आहेत ते पण खूप रिझनेबल आहेत. तर तुम्ही जर असे काही शर्ट किंवा असे काही नवीन नवीन गोष्टी जर शोधत असाल तर नक्की या दुकानाला व्हिजिट करा. आणि आपण राम महाराज दादा यांच्याकडून जाणून घेऊया की ह्यांच्या एक दुकानाव्यतिरिक्त पण एक अजून एक पर्सनॅलिटी आहे, तर ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आदेश आदेश राम दादा.
आदेश आदेश, ओम नमो आदेश, रामकृष्ण हरी. आता तुम्ही पाहू शकता ताईंनी की आपलं एक तोंड भरून आमचं गुणगान गायलेलं आहे. का का तर ताई आज मुंबईवरून आल्यात आणि विशेषतः त्या सुद्धा एक व्यापारीच आहे आणि त्यांचं ज्वेलरीचं बिझनेस. आता त्या इथं आल्यानंतर त्यांनी खूप सारी शॉपिंग केली, जवळपास 1, 2, 3, 4 असे भरपूर त्यांनी कपडे घेतले. एवढंच नाही, याच्या अगोदरही त्यांनी घेतले. आता तुम्ही पाहू शकता विठ्ठल विठ्ठल नामाचं शर्ट, अतिशय उत्कृष्ट क्वालिटी, चांगलं आणि एक पीसी फॅब्रिक म्हणून आपण या ठिकाणी देतो. एवढंच नाही तर आपल्याकडे धोती, नेहरू, शास्त्री, दांडेकर यांसारखे भरपूर क्वालिटीचे आपल्याकडे कपडे भेटूच जातील. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ताईंनी आम्हाला भेट दिली, ताईंचं सहर्ष स्वागत आहे.
<laughs>
ताई आल्या त्याविषयी धन्यवाद. ताई तुम्ही असंच येत राहा, आमच्या दुकानाला भेट देत राहा. राम
आणि आमचं जाणून घ्यायचंय आपल्याबद्दल की आपण काय काय करता.
अच्छा, <laughs> ते एक समजा एक आपण नॉर्मली मी कीर्तनकार सुद्धा आहे, कीर्तन वगैरे करतो. त्याचबरोबर आता रिसेंटली LLB सुद्धा कंप्लीट केली आहे आणि पुण्याच्या कोर्टामध्ये जॉईनिंगचा विचार चालू आहे. कार्तिकी झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी लवकरच जॉईन होऊ.
खूप सुंदर.
बाकी ताईंची तुमची साथ तर आहेच.
हो हो, कीर्तनकार होणं हेच खूप मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही ते करता करता हे दुकान पण हँडल करताय आणि एवढं मल्टीटास्किंग करताय, परत शिक्षण पण घेताय. हे सर्व पूर्ण नवी पिढीसाठीच एक बोलतात ना प्रेरणादायी व्यक्तिमत्व असे आहात तुम्ही.
बरोबर.
ओम नमनाथ गुरुजी. आदेश.